नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज पहिल्यांदा म्हणजे सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. चला तर पाहूया काय काय घेतलेलं आहे मी. तर हा गूळ आहे अर्धा किलो, ही वेलची आहे आपल्याला पुरण करण्यासाठी. हा गा आमच्याकडे गावठी मसाला आहे, म्हणजे याच्यात सगळं मिक्स असतं, धनं जिरं परत बाकीचे जे खोबरं कांदा लसूण सगळं मिक्स असतो हा मसाला. त्याच्यामुळे आम्ही भाजीत काही दुसरा मसाला टाकत नाही. आणि ही आहे चण्याची डाळ अर्धा किलो, हे मीठ आहे. तर वाटण करण्यासाठी जे आपल्याला आमटी करायची त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, जिरं, लसूण आणि खोबरं. बस एवढंच टाकायचं आहे आपल्याला आमटीमध्ये. आणि हे आपले तांदूळ आहेत, ह्याचा भात करणार आहे मी. ठीक आहे, तर चला तर मग मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते डाळ शिजवतो. ठीक आहे, डाळ मी छानपैकी धुवून घेतली दोन पाण्याने, दोन तीन पाण्याने. आणि याच्यात आता मी थोडंसं तेल टाकणार आहे. ठीक आहे, तेल का टाकायचं तर का तर तेलाने ना डाळ पटकन शिजते पण आणि चांगली पण होते अशी मऊ. ठीक आहे, चला तर मग आता मी कुकर लावून घेते. हे बघा, मी कुकर लावून घेतला आहे डाळीचा. शक्यतो कसं पातेल्यातच शिजवतात, पण मला आता गडबड आहे त्याच्यामुळे मी कुकरलाच घेते शिजवून. आणि इकडे तांदूळ पण धुवून घेतलेत. आता मी भात लावून, हे बघा दोन्हीकडे दोन कुकर चालू झालेले आहेत, एकात भात एकात डाळ. आता मी ह्याचं वाटण करून घेते. याच्यात आम्ही ते बाकीचं काही टाकत नाही, म्हणजे जे भाजून वगैरे टाकतात काय काय, पण आमच्याकडे अशीच आमटी करतात, फक्त खोबरं लसूण आणि जिरं. आणि ते पण असं जास्त बारीक नाही करायचं, फक्त असं भरड करायचं. ठीक आहे, तर हे मी आता वाटण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, असे तुकडे करून घेतलेले आहेत, का तर ते जास्त खेचून घेतलं ना खोबरं तर ते खूप बारीक होतं, त्याच्यामुळे असे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर लसूण टाकायचं. लसूण पण मी जास्त नाही घेतलेला, थोडासाच घेतला आहे, का तर आम्हाला चार माणसांना थोडीशीच आमटी लागते, त्याच्यामुळे जास्त नाही करत मी. आणि हे कोथिंबीर आणि हे जिरं. ठीक आहे, तर आता मी हे बारीक करून घेते. हे बघा, असा मसाला करायचा, जास्त बारीक नाही करायचं, असं भरड. ठीक आहे, चला तर आता मी पीठ मळून घेते आपल्याला पुरणपोळीसाठी. ठीक आहे, तर हे बघा मी पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे एक पळी तेल.
तेल टाकायचं पिठामध्ये, छान मऊ होतं पीठ आणि असं वातड वगैरे म्हणतो ना आपण चपाती, ती होत नाही. आता ह्याच्यात मीठ टाकते. ठीक आहे, चला तर आता मी हे पीठ छान मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी पीठ कसं मळलंय, कसा स्वयंपाक करते पुरणपोळीचा. ते पण एक जास्त वेळ नाही लागत मला, एक दीड तासात माझा पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन जातो पूर्ण. आणि आज मी कुकरला का करते बघा, अजून शिट्टी नाही झालेली, होईल आता. तर आमच्या ते म्हणजे उशीर होतो ना स्वयंपाक करायला पण, आणि त्यांना कामावरती पण जायचं असतं, त्याच्यामुळे लवकरच करते मी. चला तर मी आता पीठ मळून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा पीठ मळून झाले आणि थोडंसं मळायला म्हणजे आता मोरायसाठी ठेवले मी पीठ. आता हे मोरून झाल्यानंतर ह्याच्यावरती थोडं तेल टाकायचं असं सगळीकडनं, हे छान होतात पुरणपोळ्या. आता हे गूळ आहे आणि वेलची हे मी बारीक करून घेते. ठीक आहे, डाळ आपल्याला पुरण करण्यासाठी. ठीक आहे, बघा असा गूळ बारीक करून घेतलाय मी. आता छान होतात गोड पुरणपोळ्या. आणि इकडे पीठ चाळून घेतले आपल्याला पुरणपोळ्या करण्यासाठी. ठीक आहे, आता आपली डाळ शिजवून होईल. तीनच शिट्ट्या करायच्या, जास्त नाही करायच्या, का तर मग डाळ पाक गीर होऊन जाईल. ठीक आहे, तर हे बघा मी ते गुळवणी करण्यासाठी ठेवलाय गूळ पाण्यामध्ये. ठीक आहे, तर आता आपली डाळ पण शिजून झालेली आहे कुकरमध्ये. आता थोडंसं गरम आहे कुकर अजून, तुम्हाला मी दाखवते डाळ कशी शिजली ती. डाळ कशी शिजली आपली, छानच झाले बघा, आणि जास्त गीर नाही झालेले. इकडं दूध ठेवलंय तापत. आता मी ह्याच्यात गूळ टाकणार आहे एवढा सगळा. आमच्याकडे जास्त करून गोड पुरणपोळीला आवडते, त्याच्यामुळे जास्त गूळ टाकतो आम्ही. ठीक आहे, हे बघा गूळ टाकून झालेला आहे. आता हे छान पुरण करून घेणार आहे मी. हे बघा भात पण आपला झालेला आहे आणि इकडं पुरण पण आता होतंय. ठीक आहे, आता मी चांगलं पुरण करून घेते. आता मी आमटी देते फोडणीला. तर बघा आता माझी आमटी कशी असते. हम्म. आता तेल चांगलं तापत ठेवलंय. इकडं आपलं पुरण होतंय तोपर्यंत.
तेल पण तापलेलं, अजून थोडंसं तापायला हवं. तर आता ह्याच्यात मसाला टाकूया आपण डायरेक्ट. काहीच टाकायचं नाही. कढीपत्ता टाकतात खरं, पण माझ्याकडे आता कढीपत्ता नाही आहे, त्याच्यामुळे मी अशीच करते आमटी. वाव, खूप छान वास येतोय मसाल्याचा. ठीक आहे, आता असा मसाला टाकायचा. हे बघा, मस्त मसाला भाजतोय आपला, खूप सुंदर वास येतोय बघा. मसाला छान असा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर हे पाणी जे आपण ठेवलेलं काढून ते वापरायचं. बघा आपली आमटी आता. आणि हे तुम्हाला वाटत असेल हे तुकडे तुकडे लय चालेल, पण हे छान लागतात आमटीत, त्याच्यामुळे मी ठेवलेत तसे. तरी तर बघा किती छान आल्या. पुरण आहे जे आपण काढून ठेवलेलं साईडला, ते आता टाकायचं आमटीत. हे बघा आमटी किती सुंदर दिसते असं. हम्म आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा एकदम मस्त झाली आपली आमटी. तुम्ही पाहू शकता तरीची आमटी. आणि इकडे पुरण होते आपलं. बघा पुरण पण किती छान दिसतं. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. झाली आपली आमटी तयार आहे, कटाची आमटी. छान उकळी आणून द्यायची. हे बघा कशी दिसते, एकदम भारी. काहीच टाकलेलं नाही मी, फक्त मसाला टाकलाय आणि आमचा घरचा मसाला आहे तो तो टाकला, झालं, बाकी काहीच नाही. सोपी आणि साधी आमटी, जास्त कष्टही नाही लागत या आमटीला. नुसता मसाला केला की झालं. हे बघा आपलं पुरण कसं झालं, एकदम घट्ट, अजिबात पातळ झालेलं नाहीये, छानच झालंय बघा. आता मी पुरण वाटून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते आपली पुरणपोळी कशी झाली आहे. ठीक आहे. हे बघा पापड तळलेत मी, तांदळाचे पापड आहेत हे. आणि इकडं पुरण बघा आपलं कसं झालं, एकदम घट्ट, अजिबात. हे बघा पापड तळल्यात.
हे आता मी कॅरीबॅगमध्ये ठेवते का तर मऊ होतात ना म्हणून. आणि हे बघा पुरण, आता मी पोळ्या लाटणार आहे. आमटी पण आपली दाखवते मी तुम्हाला कशी झाल्या. हे बघा एकच नंबर दिसते आहे का. तर आता मी पुरणपोळ्या करत आहे. इकडे आपला तवा ठेवला आहे, इकडे पीठ तयार आहे, इकडं आपलं पीठ पण तयार झालं आहे. बघा कसं झालं, एकदम छान झालं आहे का. असं पीठ झालं पाहिजे, जास्त पातळही झालं नाही पाहिजे का तर मग पुरणपोळी येत नाही आपल्याला. ठीक आहे, तर आता हे पुरण आहे, हे पीठ, आणि इकडे अजून आम आपली आमटी छान अशी मस्त उकळत आहे. आता मी तुम्हाला पोळ्या करून दाखवते. हे बघा आपली पुरणपोळी अजून मी इकडे दोन करून ठेवलेत, मस्त झालेत एकदम भारी. हे बघा आता मी तेल लावते. बघा मस्त होत्यात अशा एकदम मऊ मऊ पुरणपोळ्या. तुम्हीही नक्की ट्राय करा. बघा कशी शिजले, कुठेही करपलेली नाही, काय नाही. आणि पुरण पण छान भरले मी, जेवढ्याला पाहिजे तेवढंच. हे बघ, जास्त पण नाही मला आवडत पुरणपोळीमध्ये पुरण, तेवढंच आपलं पण छान एकदम. बघा आहे का, छान झाले का. बघा मी कशी लाटते एकदम व्यवस्थित, कुठेही पुरण बाहेर निघलेलं नाहीये. आता तव्यावरती टाकते. हे बघा मस्त झालेली आहे पुरणपोळी आपली, आहे का.
हे बघ, छान फुगतात. थोडीशी फाटल्यामुळे थोडंसं हे झालंय, नंतर खूप छान छान फुग फुगत आहेत. भरताना इकडं इकडं थोडंसं. हे बघा, पुरण भरते मी गोळ्यात. बघा कसं झालं आपला हुंडा. ठीक आहे. पूर्ण बघा कशा फुगतात एकदम छान फुगतात ना. हे बघा. बघा मैत्रिणींनो, माझं ताट कसं दिसतंय. नैवेद्य घेतलाय, फुलं, हळदी कुंकू, सगळं पूजेचं साहित्य घेतलंय. बघा मी आता चालले वड पूजायला. तुम्ही गेला का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. बाय. आपलं जेवण तयार आहे. दूध, कटाची आमटी, पापड, पुरणपोळी. बघा या सगळीजण जेवायला.